पुढच्या 2 ते 4 दिवसामध्ये 2024 लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जारी होणार आहे आणि राज्यामध्ये देशामध्ये एकच रणधुमाळी सुरू होणार लोकसभेच्या निवडणुकीची. आणि या निवडणुकीच्या तयारीवरती भारतीय जनता पक्षाने केलेलं काम आणि भारतीय जनता पक्षाने केलेला सर्वे याचमुळे आता uddhav thackeray यांची साथ सोडून जाणाऱ्या शिंदेगटाला डोकेदुखी आणि अडचण निर्माण करणारी ठरलेली आहे. मित्रांनो, बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. uddhav thackeray यांच्याकडून शिवसेना शिंदेगटाकडे गेल्यानंतर शिंदेगटावरती पूर्ण ताबा भारतीय जनता पक्षाचाच असल्याचा दिसून येतोय. पाहिजे त्या जागा त्यांना मिळत नाही, तर भाजपने आता 5 अशा लोकसभा आहेत, तर त्यामध्ये ठाणे या ठिकाणी शिंदेगटाचा कोणीही उमेदवार उभा राहिला तर त्या ठिकाणी त्यांचा पराभव निश्चित आहे. अशा 5 लोकसभा आहेत. दुसरी आहे हातकणंगले, धैर्यशील माने Shindegat आहेत, त्यांचाही पराभव या ठिकाणी निश्चित आहे. तर दुसरीकडे आहेत जाधव, बुलढाणा या ठिकाणचे जाधव आहेत, त्यांचाही पराभव आहे. नाशिक जिल्ह्याचे हेमंत गोडसे जे सध्याचे खासदार शिंदेगटाचे, त्यांचाही पराभव आहे. तर कोल्हापूरची सुद्धा जागा ही जाणार, मंडलिक यांच्याकडून या ठिकाणी कोल्हापूरचे छत्रपती महाराज त्यांच्या विरोधात उभे राहणार आहेत. मित्रांनो, या ठिकाणी या 5 जागा निवडणुकीपूर्वीच भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गत सर्वेमध्ये शिंदेगटाचा हा पराभव त्यांना दाखवलेला आहे. आपल्या कमेंट करा.